Suraj star news network आपलं हार्दिक स्वागत आहे. आणि हा रस्ता आपण पाहताय, त्या रस्त्याची दुरावस्था आपण पाहताय. खराब झालेला रस्ता पावसाळ्याच्या आधी मात्र डागडूग करण्यात आलेली होती आणि अ, ज्या पद्धतीने रस्ता बनला तो वाहून चाललेला आहे पहिल्याच पावसामध्ये. अतिशय दयनीय अवस्था आहे. आणि अ, इथे बघितलं आपण तर पूल पुलाची अवस्था बघता आपण. या ठिकाणी जो पूल बांधला होता पहिल्याच पावसामध्ये मात्र पाण्याने पातळी ओलांडलेली आहे आणि पुलावरनं पाणी या ठिकाणी जाते. पुढे बघितला चढाव आहे आणि हा पूल खालच्या प- पद्धतीने मात्र या ठिकाणी उंचीवर बांधण्यात आलेला आहे. आणि अ, या ठिकाणी मात्र पाण्याने पातळी ओलांडलेली आहे. ही नदी आपण या ठिकाणी पाहतायत, मोखई नदी आहे आणि ती या ठिकाणी मात्र वाहत येते. अगदी बघितलं आपण खुपरी, वसुरी, अ, बिलावली, देवघर मार्गे येताना, गौरापूर मार्गे येताना ही नदी मात्र पोहोचते ती घोडमाळ या ठिकाणी. आणि अ, या ठिकाणी हा साकव आहे, पूल आहे आणि या पुलाला मात्र या ठिकाणी पाहता आपण गाड्या येणं जाणं बंद झालेलं आहे. लहान मुलं त्या ठिकाणी आहेत आणि ती थांबलेली आहेत. आणि अ, नक्कीच बघितलं आपण तर आता ही पाणी जोपर्यंत ओसरत नाही तोपर्यंत त्यांना थांबावं लागेल. Suraj star news network live क्षणचित्र तुम्हाला दाखवत आहेत. घोडमाल पुलावरील पाण्याची पातळी ओलांडलेली आहे.